बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
नमस्कार. सर्वप्रथम अ, या महाराष्ट्र राज्याचे भारतीय जनता पक्षाचे ज्येष्ठ नेते, अ, पहिल्या फळीतील नेते म्हटले जातात आणि उद्या त्यांचा वाढदिवस आहे असे आमचे सगळ्यांचे लाडके या जिल्ह्याचे पालकमंत्री रवींद्रजी चव्हाण साहेब, या महाराष्ट्र राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री, महत्त्वाचं खातं ज्यांच्याकडे आहे ते आमचे लाडके चव्हाण साहेब यांचा वाढदिवस उद्या वीस तारीखपासनं पुढील एक तारीखपर्यंत अ, आम्ही भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता म्हणून अ, सावंतवाडी, दोडामार्ग, वेंगुर्ला या तिन्ही तालुक्यामध्ये खूप जोशात, जोमात आणि प्रेमाने गोरगरीब जनतेसाठी, होतकरू लोकांसाठी, अ, युवकांसाठी, महिलांसाठी, अ, अंध अपंग, अनेक हॉस्पिटलं, अनेक गरजू विद्यार्थी अशा वेगवेगळ्या संकल्पनांमध्ये आम्ही करत आहोत. चांगला कार्य लोकांपर्यंत जावं. गणेश चतुर्थीनंतर आज मला वाटतं आज बारावा दिवस आहे. आज मला असं वाटतंय खूप सुंदर दिवस उद्याचा आहे आणि या वाढदिवसाच्या औचित्य साधून आजपर्यंत सन्माननीय चव्हाण साहेबांनी या सिंधुदुर्ग जिल्ह्यासाठी अनेक लोकांना त्यांनी उभं केलं, पण त्यांच्यासाठी त्यांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही आमचे सर्व कार्यकर्ते मिळून ॲम्ब्युलन्स लोकार्पण सोहळा सव्वीस तारीखला संध्याकाळी चार वाजता गुरुवारी आयोजित केलेला आहे. आणि हा कार्यक्रम एक अफलातून आगळा वेगळा गोरगरीब जनता आणि जनतेसाठी असलेली ॲम्ब्युलन्स आणि त्याचं लोकार्पण. तर या कार्यक्रमामध्ये ज्यांच्या हस्ते उद्घाटन होणार ते आमचे लाडके नेते रवींद्रजी चव्हाण साहेब यांच्या हस्ते होईल आणि त्याच्यानंतर प्रमुख अतिथी म्हणून या जिल्ह्याचे खासदार सन्माननीय नारायणराव राणे साहेब यांना सुद्धा निमंत्रण पत्रिका आम्ही देण्यात येईल.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.